मच्छिन्द्रनाथ बाबा तुमच्यावरती प्रसन्न आहेत का की नाही कसं ओळखायचं? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त गुरुच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री मच्छिंद्रनाथाय नमः. भाग क्रमांक 1. मच्छिंद्रनाथ बाबांची कृपा म्हणजे काय? मच्छिंद्रनाथ बाबांची कृपा म्हणजे अचानक मिळालेलं सुख किंवा चमत्कार नव्हे, तर जीवनाला मिळाली योग्य दिशा होय. बाबा प्रसन्न असतील तर माणसाचं विचार विश्व बदलतं, गोंधळलेल्या मनाला स्थैर्य मिळतं आणि चुकीच्या मार्गावर जाण्यापासून आपोआप अडथळे निर्माण होतात. अनेकदा बाहेरून काही दिसत नाही, पण आतून मोठं परिवर्तन सुरू असतं. बाबा भक्ताला अनुभव देतात, शिक्षा नाही. दुःखात संयम, संकटामध्ये शहाणपणा आणि अपयशातून शिकण्याची शक्ती मिळते. हेच बाबांच्या कृपेचं खरं स्वरूप असतं. भाग क्रमांक 2. मनाची अवस्था बदलते का? मच्छिंद्रनाथ बाबा प्रसन्न असतील तर सर्वात आधी मनाची अस्वस्थता बदलते. सतत रागवणारा माणूस शांत व्हायला लागतो, चिडचिड कमी होते आणि अनावश्यक वाद टाळले जातात. मनावरचं ओझ हलकं होतं. पूर्वी ज्या गोष्टी असह्य वाटायच्या त्या आता सहज सहन होतात. कोणताही मोठा प्रसंग न घडता मन स्थिर राहतं. नामस्मरण आपोआप आठवतं. ही शांतता बाहेरून लादलेली नसली तर आतून उमटलेली असते. असा बदल जाणवू लागला तर समजून जावं की बाबा तुमच्यावरती प्रसन्न होत आहेत. भाग क्रमांक 3. अडचणी असूनही मार्ग मिळतो. बाबा प्रसन्न असतील तर अडचणी संपलं नाही, पण अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग नक्की मिळतो. अचानक योग्य व्यक्ती भेटते, योग्य सल्ले मिळतो आणि योग्य वेळी निर्णय घेण्याची बुद्धी प्राप्त होते. हे सगळं योगायोगाने सारखं वाटतं, पण ते योग असतो. बाबा भक्ताला संकटामध्ये टाकतात, पण सोडून देत नाही. परिस्थिती कठीण असतानाही आतून एक विश्वास तयार होतो की काहीतरी मार्ग नक्की निघेल. हा विश्वास स्वतःमध्ये निर्माण होणे हे बाबांच्या कृपेचं महत्त्वाचं लक्षण आहे. भाग क्रमांक 4. चुकीच्या सवयी सुटायला लागतात. मच्छिंद्रनाथ बाबा प्रसन्न असतील तर माणूस स्वतः बदललेला लागतो. वाईट सवयी, चुकीचे विचार आणि अपायकारक संगत हळूहळू सुटू लागते. कोणी जबरदस्ती करत नाही, पण आतूनच त्या व्यक्तीची किंवा त्या गोष्टीची कंटाळा येतो. जो आधी योग्य वाटायचा तोच आता चुकीच्या वाटायला लागते. हा बदल अचानक होत नाही, पण ठाम असतो. बाबा आधी माणसाच्या आतली स्वच्छता करतात. अनेकांना वाटतं की आयुष्य बिघडलं, पण प्रत्यक्षात शुद्धीकरण सुरू असतं. हा बदल जाणवाला तर समजायचं की बाबा जवळच आहेत किंवा बाबा तुमच्या जवळ आहेत. भाग क्रमांक 5. एकटेपणा वाटत नाही. बाबा प्रसन्न असतील तर माणसाला एकटेपणा कमी जाणवतो. आजूबाजूला कोणी नसतानाही आतून आधार असल्यासारखे वाटते किंवा असल्याची भावना राहते. संकटामध्ये रडताना अचानक मन शांत होतं. कोणीतरी ऐकतंय, पाहतंय आणि सांभाळतंय असं वाटतं. ही भावना कल्पनेतून आणलेली नसते, हा गुरुतत्वाचा अनुभव असतो. मच्छिंद्रनाथ बाबा सूक्ष्म स्वरूपामध्ये भक्तासोबत असतात. त्यामुळे कितीही अडचणी आली तरी माणूस पूर्णपणे खचत नाही, आतून उभं राहण्याची ताकद मिळते. हे बाबांच्या कृपेचे स्पष्ट चिन्ह आहे. भाग क्रमांक 6, स्वप्न संकेत आणि अनुभूती. कधी कधी बाबा स्वप्नातून तर कधी संकेतामधून भक्ताशी संवाद साधतात. अचानक नाथ संप्रदायाबद्दल ऐकू येणं, बाबाचं नाव वारंवार कानावर पडणं किंवा एखादा मंत्र भेटणे हे साधे योगायोग नसतात. जेव्हा शिष्य तयार होतो तेव्हा गुरु ओळख देतो. मात्र स्वप्नात दर्शन होणं हेच अंतिम लक्ष नाही. मनात निर्माण होणारी श्रद्धा, शांतता आणि धैर्य हे खरे संकेत आहेत. अनुभूती शांत आणि सकारात्मक असेल तर समजावं की बाबा तुमच्यावरती कृपादृष्टी ठेवूनच आहेत. भाग क्रमांक 7, अहंकार कमी होतो. मच्छिंद्रनाथ बाबा प्रसन्न असतील तर माणसाचा अहंकार हळूहळू कमी होतो. मीच बरोबर ही भावना मावळायला लागते. समोरचा माणूस चुकीचा असला तरी त्याला समजून घेण्याची वृत्ती निर्माण होते. स्वतःच्या चुका दिसायला लागतात आणि त्या स्वीकारण्याची तयारी होते. हा बदल फार खोल असतो. अहंकार तोडणं सोपं नसतं, पण बाबा हे कार्य संयमाने करतात. नम्रता वाढते आणि ताठरपणा कमी होतो. जो माणूस स्वतःला बदलायला तयार होतो त्याच्यावर बाबा विशेष प्रसन्न असतात, हे नक्की समजावं. भाग क्रमांक 8, श्रद्धा वाढते, भीती कमी होते. बाबा प्रसन्न असतील तर भविष्यामध्ये भीती कमी होते. उद्या काय होईल याची सतत चिंता राहत नाही. श्रद्धा अंध नसते तर स्थिर असते. प्रतिकूल परिस्थिती असली तरी मन घाबरून नाही. जे होईल ते योग्यच होईल अशी भावना निर्माण होते. ही भावना कोणी शिकवत नाही, ती आतून विकसित होते. मच्छिंद्रनाथ बाबांची खरी देणगी म्हणजे निर्भयता. संकटासमोर उभं राहण्याचा धैर्य मिळतं. ज्याच्या मनात भीतीपेक्षा विश्वास अधिक असतो त्याच्यावरती बाबा नक्कीच प्रसन्न होतात. ही ओळख महत्त्वाची आहे. भाग क्रमांक 9, सेवा करण्याची ओढ निर्माण होते. मच्छिंद्रनाथ बाबा प्रसन्न असतील तर भक्ताला फक्त मागणं नकोसं वाटायला लागतं. सेवा करण्याची ओढ निर्माण होते. कोणाचं दुःख हलकं करावं, कोणाला मदत करावी अशी मनातून वाटतं किंवा मनातून वाटते. प्रसिद्धी, पैसा आणि कौतुक यापेक्षा समाधान अधिक महत्त्वाचं वाटू लागतं. ही वृत्ती सहज निर्माण होत नाही. बाबा भक्ताला केवळ स्वतःपुरता मर्यादित ठेवत नाही, ते त्यांच्या जाणीव व्यापक असते. सेवा म्हणजे साधना होय किंवा साधना आहे हे उमजायला लागतं. ज्याच्या मनात सेवा भाव जागा होतो तो नाथ मार्गावर नकळत पुढे जात असतो. भाग क्रमांक 10, जप आणि नामस्मरण टिकतं.
बाबा प्रसन्न असतील तर जप टिकतो. सुरुवातीला उत्साहाने जप केला जातो, पण नंतर कंटाळा येतो, हे स्वाभाविक आहे. मात्र बाबांची कृपा असेल तर जप पूर्णपणे तुटत नाही. थांबलात तर ते पुन्हा सुरू होतो. नाम ओठावर नसतानाही मनात सतत चालू राहतं. श्वासाबरोबर नाथ मिळाल्यासारखं वाटतं. हा जप दाखवण्यासाठी नसतो, तर अनुभवासाठी असतो. बाबा मोजणीपेक्षा सातत्य पाहतात. जो भक्त पडून पुन्हा उभा राहतो आणि जपाशी नातं तोडत नाही, त्याच्यावर बाबा प्रसन्न असतात. भाग क्रमांक 11, अपेक्षा कमी होतात. मच्छिंद्रनाथ बाबा प्रसन्न असतील तर माणसाच्या अपेक्षा कमी होतात, हे कळलंच पाहिजे. ही हट्टाची भावना कमी होते. मिळाला तर कृतज्ञता आणि न मिळाला तर स्वीकार करण्याची वृत्ती निर्माण होते. याचा अर्थ आळस किंवा नैराश्य नाही, तर समजूतदारपणा असतो. बाबा भक्ताला परिस्थितीत भांडायला शिकवत नाही, तर ती समजून घ्यायला शिकवतात. अपेक्षा कमी झाल्या की दुःखाचं ओझं आपोआप हलकं होतं. जो माणूस कमी अपेक्षामध्ये समाधानी राहतो, तो आतून अधिक स्थिर होतो. ही स्थिरतामध्ये बाबांची एक कृपाच असते. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला नाथ कृपेचा स्पर्श जाणवला असेल, कमेंटमध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. आणि अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट नक्की करू शकता. मला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ तुम्हाला पाहिजे, कमेंट नक्की मला कळवा. जाताना तुम्हाला एवढं सांगेन की नाथ बाबांचा प्रसार किंवा नाथ संप्रदायाचा प्रसार बनवण्यासाठीच किंवा करण्यासाठीच हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवला होता. आणि हा चॅनल पण नाथ प्रसारासाठीच मी बनवला आहे. नाथ संप्रदायाचा अधिक प्रसार व्हावा यासाठीच हा चॅनल मी बनवलेला. अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट मला नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना माहिती होईल की नाथ बाबा किंवा मच्छिंद्रनाथ बाबा कशा प्रकारे प्रसन्न होतात किंवा कोणकोणती तुमच्यामध्ये गुण असलं पाहिजे, त्यावेळेस नाथ बाबा तुम्हाला प्रसन्न होतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद देऊ लागतील. जाताना तुम्हाला एवढं सांगेन, अलख निरंजन आदेश.